नवरात्री दोन हजार पंचवीस नऊ दिवसांचे नऊ शुभ रंग. दिवस पहिला, वार सोमवार, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशीचा रंग पांढरा आहे. दुसरा दिवस, वार मंगळवार, तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशीचा शुभ रंग हा लाल असणार आहे. दिवस तिसरा, वार बुधवार, चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशीचा शुभ रंग हा निळा असणार आहे. दिवस चौथा, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार या दिवशी पिवळा रंग असणार आहे. दिवस पाचवा, वार शुक्रवार, सव्वीस सप्टेंबर या दिवशीचा शुभ रंग हिरवा असणार आहे. दिवस सहावा, वार शनिवार, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रंग राखाडी. दिवस सातवा, वार रविवार, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शुभ रंग नारंगी. दिवस आठवा, वार सोमवार, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशीचा शुभ रंग मोरपंखी असणार आहे. दिवस नववा, वार मंगळवार, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी गुलाबी रंग हा घालायचा आहे.